मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर सातपूर आंबड औद्योगिक वसाहतीला जोडणारा सातपूर आंबड लिंक रोड हा महत्त्वाचा मानला जातो आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर त्या रस्त्यावर झालेलं खड्ड्यांचं साम्राज्य, पाण्याचा प्रश्न या भागातला प्रभाग सव्वीस मधला, या अनुषंगाने आपण जर बघितलं तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून या ठिकाणी रास्ता रोकोची हाक दिलेली आहे आणि रास्ता रोकोसाठी आपण जर बघितलं तर या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून मोठ्या प्रमाणात गर्दी जमवण्यात आलेली आहे आणि आंदोलन करते. आपण जर बघितलं तर सचिन भाऊ भोर असतील किंवा जायभावे साहेब असतील या या ठिकाणी आंदोलन करते आहेत. आपण त्यांनी संवाद साधूया. आपण काय सांगाल, खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर सातपूर आंबड औद्योगिक वसाहतीला जोडणारी अर्थवाहिनी आहे, हा रस्ता प्रमुख आहे, काय मागण्या आहे आपण आणि आपल्या आणि काय प्रशासनाला आपण सांगितलं?
गेल्या चार वर्षापासून नाशिक महापालिकेवरती प्रशासकीय राजवट आहे आणि या प्रशासकीय राजवटीमध्ये अतिशय भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या का नियंत्रणाखाली हे शहर गेलेले, संपूर्ण शहरामध्ये खड्डे मुक्त खड्डेयुक्त शहर असे या ठिकाणी झालेले आणि अनेक नवीन विकसित भागामध्ये चुंचाळा जो परिसर हा शहराचा नवीन विकसित भाग आहे, त्याचबरोबर अंबड आणि सातपूर एम I D सीला जोडणारा हा दुवा आहे आणि या दोनशे कोटी रुपये कर कररूपी टॅक्स महापालिकेला देणारा हा भाग आणि या भागाकडे पूर्णतः महापालिकेत दुर्लक्ष असल्या कारणाने पाणी टंचाई असो, अनेक प्रश्नाचा आरोग्याचा असो, शाळांचे असो, या बाबतीमध्ये आम्ही मनापाला वेळोवेळी निवेदन दिले, पण त्या ठिकाणी त्यांना कुठल्या प्रकारची दखल घेता आली नाही. परंतु ज्यावेळेस आम्ही आंदोलनाचा इशारा दिला, आज रस्ता रोकोचं आंदोलन जाहीर केलं आणि मग प्रशासनाला जाग आली आणि मग त्यांनी आम्हाला सांगितले की हा रस्ता आम्ही मंजुरीला ठेवलेला आहे, याचं लवकरच निविदा प्रसिद्ध होईल आणि याचं काम आम्ही मार्गी लावू. पोलीस प्रशासनाने आम्हाला या ठिकाणी शब्द दिले आहे. हा दत्त मंदिर आणि पुढच्या भागामध्ये जिथं एक स्लो पॉईंटला सिग्नलची गरज आहे हे पण आम्ही लावून देऊ असं कृतिशील आश्वासन दिल्यामुळे आम्ही आजचं आंदोलन स्थगित केलेलं आहे. परंतु प्रशासनाला आम्ही इशारा दिलेला आहे, आमचं हे छोटंसं आंदोलन आहे, पुढच्या काळात जर आमचं आंदोलन दखल घेतली नाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्या ठिकाणी केलं जाईल आणि हे शहर खड्डेमुक्त, त्याचप्रमाणे पाणी टंचाई मुक्त शहर या ठिकाणी झालं पाहिजे, ही आमची प्रशासनाला मागणी आहे.
सचिन भाऊ, काय सांगाल, प्रामुख्याने आपण सतत बोलत गेलात काही खेड्याची वस्ती झालेली आहे, अशी एकंदरीत परिस्थिती, आपली मागणी काय?
सर्वात प्रथम आमच्या दत्तक बापाला हात जोडून नमस्कार.
की आपण नाशिक दत्तक घ्यायच्या पहिले नाशिक शहर हे खड्डेमुक्त होतं आणि आपण दत्तक घेतल्यापासून ह्या नाशिक शहराची संपूर्णपणे वाट लागलेली आहे. त्यामुळे आम्ही अनाथ होतो तेच चांगले होतो असं स भूमिका, अशी समज सर्वसामान्य नागरिकांना झालेली आहे. आणि ज्या नाशिक शहरातील जी बावीस खेडी एकोणावीसशे एक्क्याण्णवला नाशिक महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाली, जी बावीस खेडी नाशिक महानगरपालिकेचा करामध्ये ऐंशी टक्का टक्के वाटा ही देत असतात, त्या बावीस खेड्यांच्या विकासामध्ये तुलनेने जो निधी जातो तो अतिशय कमी जातो. चुंचाळ्यासारख्या एका खेड्यामध्ये वर्षाला दहा ते पंधरा कोटीचा निधी विकास कामांसाठी दिला जातो, तर चुंचाळ्यासारख्या गावातून जवळपास दोनशे कोटीचा कर दरवर्षी महानगरपालिकेला दिला जातो. आणि म्हणून आमची जी प्रमुख मागणी आहे की जसं शहरामध्ये तुम्ही स्मार्ट सिटीच्या नावाखाली हजारो कोटी रुपये खर्च करतात, आम्ही सुद्धा महानगरपालिकेमध्ये आहोत, आमच्या सुद्धा गावाचं स्मार्ट सिटी झाली पाहिजे. स्मार्ट सिटीमध्ये आमचा पण समावेश करा. आमच्याकडून घरपट्टी घेता आणि स्मार्ट सिटीच्या नावाखाली गंगापूर रोड, कॉलेज रोड सारख्या ठिकाणी तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये विकास करतात, आम्हाला त्या प्रमाणामध्ये आमचा पण झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आमचा त्यांच्या विकासाला विरोध नाही, परंतु त्यांना ज्या प्रमाणामध्ये तुम्ही निधी देतात त्याच प्रमाणामध्ये आम्हाला सुद्धा भेटला पाहिजे. आमच्या मा माता भगिनींची एक मोठी समस्या आहे, सहा सहा तास ते नळाला हंडा लावून बसतात. तुम्ही महानगरपालिका जर आपण घरपट्टी भरली नाही, पाणीपट्टी नाही भरली तर दर दररोजचा व्याज लावतात, तर दंड आकारतात. जर एखाद दिवशी पाणी नाही आलं तर तुम्ही पाणीपट्टी घरपट्टी कमी घेतात का? हा मुख्य प्रश्न आहे. ते आमच्या भगिनी सहा सहा तास हंडा लावून नळाच्या समोर बसलेल्या असतात. इतका मोठा त्रास आहे, त्यांनी घरातली कामं करायची, मुलांना शाळेत सोडायचं की पाणी भरायचं असा मोठा प्रश्न, किंवा घराच्या कुटुंबाला हातभार लावण्यासाठी कामावर जायचं असा मोठा प्रश्न आमच्या महिला भगिनीच्या हातामध्ये मनामध्ये आलेला आहे. आम्हाला आमच्या मुलांना इथे चांगल्या प्रकारचं शिक्षण भेटत नाही, आमच्या इथं परिसरामधील नागरिकांना चांगल्या आरोग्याच्या सेवा भेटत नाही. या सेवा सुद्धा आम्हाला शहरातल्या स्मार्ट सिटीमधल्या नागरिकांसारख्या आमच्या चुंचाळ्यासारख्या बावीस खेड्यामधील नागरिकांना सुद्धा भेटल्या पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ही मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आमचं हे आंदोलन टप्प्याटप्प्याने चालूच ठेवणार आहे.
तुम्ही जर सांगितलं दत्तक घेतलेल्या दत्तक बापाने अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे, त्या दत्तक बापाला आपण ही परिस्थिती प्रत्यक्षात जाऊन मांडणार का?
आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून, कलेक्टरांच्या माध्यमातून ही परिस्थिती वेळोवेळी निवेदन देऊन दत्तक बापाला ही कळवलेली आहे.
आपण जर बघितलं तर नाशिक महा नाशिक शहर हे दत्तक घेतलेलं होतं आणि त्या दत्तक घेतलेल्या नाशिकला आता पूर्ण बेवारस केलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ही जर परिस्थिती सुधारली नाही तर आम्ही यापेक्षा तीव्र आंदोलन, उग्र आंदोलन या ठिकाणी करू, हेच या ठिकाणी नमूद करता येईल. आंदोलनामध्ये महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, आपण त्यांचे देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल ताई, आता सचिन भाऊंनी सांगितलं महिलांचा पाण्याचा प्रश्न मोठा गंभीर झालेला आहे, त्याबाबत आपण काय पावलं उचलणार?
महिलांचा पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. काही महिला नोकरी करतात, कुठेतरी कंपनीत कामाला जातात आणि त्यांना सगळं उदरनिर्वाह करावा लागतो आणि ह्या पाण्याच्या याच्यामुळे त्या खूप गंभीर प- प्रश्नात आहेत की गंभीर प्रश्न म्हणजे आपण अ, कर भरतो आणि त्याचं काही व्यवस्थित होत नाही, कर भरून त्याचा काही आपल्याला अर्थ होत नाही आणि तसंही शासनाने प्रशासन जागृत होत नाही. म्हणून आमची मागणी हेच राहणार आहे की अ, ह्या जागृत पद्धतीने प्रशासनाने इकडे लक्ष द्यावं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.